नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
टप्प्यात आला की करेक्ट कार्यक्रम म्हणणाऱ्या जयंत पाटलांनी आता अखेर गोपीचंद पडळकरांच्या टीकेवर मौन सोडलंय. मात्र जयंत पाटील नेमकं काय म्हणालेत आणि गोपीचंद पडळकरांना कसा धडा शिकवण्याचा इशारा दिलाय, या संघर्षाची सुरुवात कशी झाली आणि जयंत पाटील त्याचा शेवट कसा करणार याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सांगलीच्या राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला विषय म्हणजे जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील जुना संघर्ष. या दोघांमधील वैर एखाद्या अलीकडच्या घटनेवर आधारित नाहीये, तर त्याची मुळं अनेक वर्षांपूर्वीच खोलवर रुजलेली आहेत. या वादाचा प्रवास समजून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून त्याचा इतिहास पाहावा लागतो, कारण हा संघर्ष केवळ दोन व्यक्तींच्या अहंकाराचा नाहीये, तर Sangli जिल्ह्यातील सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समीकरणांचा परिपाक आहे. सुरुवातीला गोपीचंद पडळकर हे जयंत पाटील यांच्या आरमारावर थेट टीका करणारे नव्हते. त्यांचा विरोध होता तो आर आर पाटील या लोकप्रिय मराठा नेत्याविरोधात. दोन हजार नऊ साली जेव्हा पडळकरांनी आटपाडी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली तेव्हा त्यांनी तालुक्याच्या पातळीवर स्वतःचं स्थान बनवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र त्यावेळी आर आर पाटील यांनी सदाशिवराव पाटील यांना मदत केल्याचं बोललं जायचं आणि त्याच क्षणापासून पडळकर आणि आर आर पाटील यांच्यात संघर्षाची बीजे पेरली गेली. हळूहळू ही नाराजी जयंत पाटील यांच्या दिशेने वाढू लागली, कारण जयंत पाटील हेही Sangli जिल्ह्याच्या राजकारणातील प्रभावशाली आणि आर आर पाटील यांचे निकटवर्तीय मानले जात होते. जयंत पाटील आणि पडळकर यांच्यातील पहिला थेट संघर्ष झाला तो पाण्याच्या प्रश्नावरून. Sangli जिल्हा दोन भागांमध्ये विभागलेला आहे, पूर्व पश्चिम Sangli आणि पूर्व Sangli. पश्चिम भागात जयंत पाटील यांचा इस्लामपूर मतदारसंघ येतो, तर पूर्व भाग हा दुष्काळी पट्टा आहे. अनेक वर्ष जिल्ह्यात ज्या पाणलोट आणि सिंचन योजनेचे प्रकल्प राबवले गेले, जसं की टेंभू उपसा योजना, म्हैसाळ योजना, कृष्णा उपसा योजना, त्यांचा फायदा पश्चिम भागाला झाला आणि पूर्व Sangli तशीच तहानलेली राहिली. पडळकरांनी या अन्यायावर मोठा आवाज उठवला आणि जयंत पाटील यांच्यावर टीका केली की त्यांच्या कारकिर्दीत जलसंपदा मंत्री असूनही त्यांनी पूर्व भागात पाण्याची समस्या सोडवण्याची इच्छाशक्ती दाखवली नाही. इतकंच नव्हे तर जलसंपदा मंत्री असताना पडळकरांनी जयंत पाटील यांच्या गाडीला अडवून निदर्शनं केली आणि याच घटनेनंतर या दोघांमधील उघड संघर्षाची सुरुवात झाली. यानंतर संघर्षाची नवी दिशा घेतली ती सहकारी क्षेत्राच्या माध्यमातून. Sangli जिल्हा हा साखर कारखान्यांचे आणि सहकारी बँकांचे केंद्र मानला जातो. इथं पडळकरांनी जयंत पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले की त्यांनी जिल्ह्यातील काही साखर कारखाने आणि सहकारी संस्थांवर नियंत्रण मिळवण्यासाठी जाणून बुजून आर्थिक हस्तक्षेप केला. जत आणि कवठे महांकाळ येथील महाकाली कारखाना तसेच सर्वोदय साखर कारखाना हे जयंत पाटील यांनी ढापले असल्याचा आरोप पडळकरांनी केला. या आरोपांमुळे सांगलीतील सहकार चळवळीत जयंत पाटील यांच्या प्रभावाला आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. या वादाचं तिसरं पान उघडलं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. पडळकर जतमधून निवडणूक लढवण्याच्या तयारीत होते, पण जयंत पाटील यांनी या मतदारसंघातून आपल्या सुपुत्राला म्हणजेच प्रतीक पाटील यांना उमेदवारी दिली. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की जयंत पाटील यांना भीती होती जर पडळकर निवडून आले तर त्यांना मंत्रिपद मिळेल आणि सांगलीच्या राजकारणात त्यांचा प्रभाव वाढेल. त्यामुळे त्यांनी अप्रत्यक्षरित्या पडळकरांना भाजपकडून तिकीट मिळण्यास आडकाठी लावली. ही घटना दोघांमधील मतभेद आता वैयक्तिक वादात रूपांतरित झाल्याचं प्रतीक ठरली. पुढे पावसाळी अधिवेशनात दूध भेसळीचा मुद्दा पुढे आला तेव्हा पडळकरांनी पुन्हा जयंत पाटील यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली. त्यांनी म्हटलं की भेसळ शेतकरी करत नाही तर दूध समित्यांचे मालक करतात. ही टीका जयंत पाटील यांचे डेअरी उद्योगातील संबंध लक्षात घेता त्यांच्यावरच होती. याच काळात जतमधील पंचायत समिती शाखा अधिकारीच्या रहस्यमय मृत्यूचा विषय समोर आला. त्या अधिकाऱ्याच्या बहिणीने पडळकरांवर आरोप केला आणि पडळकरांनी उत्तर देताना जयंत पाटील यांच्यावरच आपल्याला अडकवण्याचे आरोप केले. हा वाद आता पूर्णपणे वैयक्तिक स्वरूप घेत गेला. पण या संघर्षाचा उच्चांक आला तो अलीकडच्या महिन्यात, जेव्हा जयंत पाटील यांनी पडळकरांवर मंगळसूत्र चोर अशी टीका केली. या विधानावर पडळकरांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आणि जयंत पाटील यांच्या वैयक्तिक आयुष्यावर घणाघाती प्रहार करत त्यांच्या आई वडिलांबद्दलही अपशब्द वापरले. त्यानंतर जिल्हाभर मोर्चे निघाले. विद्यमान आणि माजी नेत्यांनी प्रतिबंधात्मक विधानं केली आणि वातावरण तीव्र तापलं. महिनाभरापर्यंत मौन बाळगलेले जयंत पाटील अखेर समोर आले आणि स्पष्ट शब्दात म्हणाले, माझ्या आई वडिलांबद्दल अपशब्द वापरणाऱ्यांना योग्य उत्तर मी देईन, योग्य वेळ येईल, पण सगळ्यांना हाणलं नाही तर माझं नाव जयंत पाटील नाही. हे विधान Sangli आणि महाराष्ट्रभर गाजलं. राजकारणात प्रतिस्पर्ध्यांमध्ये टीका, वाद आणि आरोप हे नवीन नाहीयेत, पण या संघर्षानं जे रूप घेतलंय त्यात आता मर्यादा ओलांडल्या गेल्यात. पडळकरांच्या सततच्या टीकेमुळे ते त्यांच्या मतदारसंघात एक मजबूत ओबीसी नेते म्हणून राहण्याचे प्रयत्न करत आहेत, तर जयंत पाटील आपल्या परंपरेतील प्रभाव अबाधित ठेवण्याच्या निर्धारात आहेत. या पार्श्वभूमीवर पडळकरांची जयंत पाटील विरोधातली भूमिका ही केवळ राजकीय नाहीये, तर सांगलीच्या सत्ता समीकरणात स्वतःचं स्थान कायम ठेवण्याची धडपड आहे. एकूणच काय तर जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील संघर्ष हे एक व्यक्तिशः आरोप किंवा प्रत्यारोपांचं प्रकरण नाहीये, तर सांगलीच्या राजकीय, सामाजिक आणि आर्थिक वर्चस्वाच्या लढाईचं प्रतिबिंब आहे. एका बाजूला जुनी सहकारी मराठा परंपरा टिकवण्याचा जयंत पाटील यांचा प्रयत्न आहे, तर दुसरीकडे ओबीसी समुदायाचं नेतृत्व सांभाळत नव्या राजकीय ओळखीला आकार देण्याचा पडळकरांचा प्रयत्न आहे. त्यामुळं हा संघर्ष कधी शांत बसेल असं दिसत नाही आणि सांगलीच्या राजकारणाचं भवितव्य या दोन नेत्यांच्या संघर्षाच्या पुढच्या टप्प्यावर अवलंबून आहे. असो, सध्या तरी जयंत पाटलांनी पडळकरांना उद्देशून धमकीच दिली आहे अशा चर्चा सुरू झाल्यात आणि पडळकर पण काही अंशी शांत झाल्याचं दिसतंय. नेमकं काय होणार ते येत्या काळात समजेलच. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटील खरंच पडळकरांना अद्दल घडवतील का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.